Suraj foundation group of Navkrishna Valley School and Junior कॉलेजचा विद्यार्थी रिशी भगत याची सिनियर स्टेट चॅम्पियनशिप स्पर्धा नवी मुंबई नेरूळ दिमाखात पार पडली. त्यामध्ये त्याने एक रौप्य आणि दोन कांस्य पदक मिळवले. सदर स्पर्धेतून त्याची पंधराशे मीटर फ्रीस्टाईल स्पर्धेत सिनियर नॅशनलसाठी निवड झाली. तो सिनियर नॅशनल चॅम्पियनशिपमध्ये महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करणार आहे. या स्पर्धा दिनांक दहा सप्टेंबर ते तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मँगलोर येथे होणार आहे. रिशी हा दररोज पाच तास सराव करत असून संपूर्णपणे स्विमिंग या खेळ प्रकारात करिअर करण्याची त्याची तीव्र इच्छा आहे. त्यासाठी तो भरपूर मेहनत घेतोय. त्याला प्रवीणजी लुंकड, अध्यक्ष Suraj foundation, N G Kamat, सचिव Suraj foundation, Sangeeta Pagnis, director Suraj foundation, Prashant Chavan, उपप्राचार्य, विनायक जोशी, स्पोर्ट्स इन्चार्ज, सुशांत सूर्यवंशी, क्रीडा शिक्षक, रघुनाथ सातपुते, ॲडमिन ऑफिसर यांचं प्रोत्साहन व मार्गदर्शन लाभलं. पत्रकार राजेंद्र शिंदे, झी न्यूज मराठी.